मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, काही ठिकाणी असं राहून गेले होते आपलं मकी, तर आपण असं एक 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 हे जास्त झाडं दिसतं असं एक दोन इथं जर जास्त दिसले त्याच्यातून एक असं इथं गॅप जर राहिला पाहिजे, म्हणून आपण असं एक एक असं एक एक हे जे आहे जिथं गॅप दिसतो आपण तिथं आपण असं लावू शकतो. आता आता पाणी पाऊस चालू असल्यामुळे असं लावल्यानंतर ते जगून जाईल, म्हणून आपण इथं जे दाट दिसतं तिथं आपण असं मक्की काढून घेतो. जिथं दाट झालेले दिसतात ते मक्की आपण काढून घेतो आहे. आणि जिथं नाही गॅप, जिथं गॅप असेल किंवा आता याही इथं गॅप आहे तर या गॅपमध्ये आपण इथं काही आहेत या गॅपमध्ये आपण असं लागवड करून देऊ मक्की, जेणेकरून पाऊस चालू आहे मित्रांनो त्याच्यात ते व्यवस्थितपणे जगून जाईल. या हिशोबाने आपण असं लागवड करून देतो मित्रांनो, जेणेकरून जी जागा ते वाया गेली नाही पाहिजे, यासाठी आपण मका लागवड करून करून देतो आहे. ज्या ठिकाणी डाटा आहे त्या ठिकाणी आपण एक एक झाडं काढून घेतो मकाचा, जेणेकरून आपले जे मका आहे ते काही ठिकाणी दाट झालेले आहे. आता इथं एक एक दोन तीन चार मका आहे, तर इथून एक दोन तीन चार मका आहे मित्रांनो. तिथून इथून आपण एक काढून घ्यायचा. एक काढल्यानंतर आपण हा जो गॅप आहे हा गा गॅप इथं पूर्ण होतो आणि इथं पण इथं पण असे दोन तीन आहेत, आपण इथं पण गॅप असं पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने आपण आज पाऊस असल्यामुळे काम नसल्यामुळे तर आपण ते काम करता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण हे जे गॅ गॅप आहे गॅप भरून देतो मित्रांनो, जेणेकरून आपला जो मक्काला थोडेफार गॅप पाहिजे मित्रांनो, याच्यात गॅप अशा पद्धतीने आपण लागवड करून देतो मित्रांनो. असे काही ठिकाणी दाट झालेली मक्की आहेत ते आपण असं काढून घेतो आहे. ते काढल्यानंतर आपण हे असं मुळासकट काढून इथं गॅप दिसत आहे, इथं मक्का नाही आहे, तर इथं इथं आपण असं लागवड करून देऊ शकतो मित्रांनो. तर आता पाऊस चालू असल्यामुळे ते व्यवस्थित जगून जाणार मित्रांनो. असं बहुतेक ठिकाणी असं गॅप गॅप जर राहिलं असेल तिथं आपण ते गॅप भरण्याचं काम करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.